भगिनींना मिळणार आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं मुख्यमंत्र्यांनी तसं एक्स या सोशल मीडियावर पोस्ट केलंय मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजनेच्या केवायसी साठी अनेक महिला रात्रीपासून बँकेपुढे रांगा लावत असल्याचं वृत्त मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलं होतं पाहुयात मुख्यमंत्र्यांनी काय पोस्ट केली माझी लाडकी बहीण योजनेसाठी खात्याचे केवायसी करण्यासाठी माझ्या बहिणी रात्रीपासून बँकांपुढे रांगा लावत असल्याचं वृत्त बघितलं माझ्या बहिणींना मी पुन्हा सांगतोय निष्कारण घाई गडबड करून त्रास करून घेऊ नका सर्व पात्र भगिनीना योजने या योजनेचा लाभ मिळणार आहे तुमचा हा भाऊ या योजनेवर व्यक्तिशहा देखरेख करतोय काळजी करू नका